अंबाबाई देवी दर्शन आणि पर्यटन या हेतूनं रोज हजारो पर्यटक कोल्हापुरात येतात. सणासुदीच्या काळात तर ही संख्या लाखोंच्या घरात जाते. या पर्यटक भाविकांसाठी कोल्हापुरात अनेक यात्री निवास आणि भक्त निवास तयार झालेले आहेत. मात्र केवळ 245 यात्री निवासासाठी महापालिकेकडून परवाना मिळालाय. प्रत्यक्षात कोल्हापुरात 400पेक्षा अधिक यात्री निवास आणि लॉजिंग्ज आहेत. या अवैध यात्री निवासमध्ये पार्किंगसाठी जागा नाही, अग्निशमन यंत्रणा नाही, सुरक्षेचे कोणतेही नियम पाळले जात नाहीत. त्यामुळं अशा धोकादायक आणि असुरक्षित यात्री निवासामध्ये दुर्घटना घडल्यास जबाबदार कोण असा प्रश्न निर्माण होतोय.
सध्या सहलीचा आणि पर्यटनाचा हंगाम सुरू आहे. त्यामुळं कोल्हापुरातील हॉटेल्स, यात्रीनिवास, भक्तनिवास, लॉजिंग अक्षरशः गर्दीनं ओसंडून वाहत आहेत. मात्र बऱ्याच यात्रीनिवास आणि लॉजधारकांनी महापालिकेचे नियम धाब्यावर बसवलेत. मुळात अनेक यात्रीनिवास बेकायदेशीर आहेत. महापालिकेकडून कोणत्याही प्रकारचा परवाना त्यांनी घेतलेला नाही. वास्तविक लॉजिंग किंवा यात्रीनिवास सुरू करताना वाहनांच्या पार्किंगसाठी योग्य जागा असणं, रूममध्ये पुरेशी हवा खेळती राहणं, आपत्तीच्या वेळी लोकांना बाहेर पडण्यासाठी पर्यायी मार्ग उपलब्ध असणं, अग्निशमन यंत्रणेसह प्रथमोपचाराचं साहित्य उपलब्ध असणं आवश्यक आहे. पण 50% यात्री निवास किंवा लॉजधारकांकडे अशा प्रकारची सुविधाच नाही. अनेक कुटुंबांनी आपल्या घरातच वरच्या मजल्यावर यात्री निवास सुरू केलाय. अशा प्रकारे विनापरवाना व्यवसाय सुरू झाल्यानं महापालिकेचं आर्थिक नुकसान तर होतंच, पण पर्यटकांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. अनधिकृत लॉजिंगमध्ये आग लागली किंवा अन्य कोणतीही दुर्घटना घडली तर त्याला जबाबदार कोण? सध्या कोल्हापुरात केवळ 245 यात्री निवास परवानाधारक आहेत. प्रत्यक्षात कोणताही परवाना न घेता यात्री निवास चालवणाऱ्यांची संख्या मोठी आहे. अशा यात्री निवासांचं सर्वेक्षण करून त्यांच्यावर तातडीनं कारवाई करणं आणि शहरातील सर्व लॉजधारकांकडून नियमावलीचं पालन होतं की नाही याची नियमित तपासणी करणं आवश्यक आहे. त्यासाठी महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी एखादी दुर्घटना होण्याची वाट बघू नये एवढीच माफक अपेक्षा.